Snow Music Studio.
Akhil Bharatiya Shri Swami Samarth Gurupeeth, Shri क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा charitable hospital and medical trust अंतर्गत आरोग्य तपासणी व नाडी परीक्षण तसेच सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन भुसावळ शहरामध्ये गुंजाळ कॉलनी येथे उद्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी करण्यात आलेले आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत गुंजाळ कॉलनी येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. विविध रोगांवर पंचकर्माच्या माध्यमातून उपचार केले जाणार आहेत. यात सांधेविकार, पक्षाघात, गुडघेदुखी, मणक्यांचे विकार, कफविकार, वातविकार, पित्तविकार, मूळव्याध, मधुमेह, शारीरिक वेदना, कर्करोग, हृदयविकार, रक्ताचे विकार, उच्च रक्तदाब, त्वचाविकार, स्थूलपणा, नेत्ररोग, दृष्टीविकार, कावीळ, घशाचे विकार, स्त्री पुरुष वंध्यत्व, स्त्रियांचे विकार, दमा, कुष्ठरोग, ॲलर्जी, जुनाट सर्दी, सायटिका, स्पॉन्डिलायटिस, शुक्रदृष्टी, पचनविकार, मानसिक विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, मेंदूचे विकार, स्मृतिभ्रंश, कफ विकार, वातविकार, पित्तविकार, मूळव्याध, मधुमेह, शारीरिक वेदना, त्वचाविकार, स्थूलपणा, नेत्ररोग, दृष्टीविकार, कावीळ, घशाचे विकार, ॲलर्जी, जुनाट सर्दी, सायटिका, स्पॉन्डिलायटिस, शुक्रदृष्टी, पचनविकार, स्मृतिभ्रंश, केसांच्या तक्रारी, कर्णरोग, नासारोग, शारीरिक दुर्बलता, कमजोरी आदी रोगांवर पंचकर्माच्या माध्यमातून उपचार केले जाणार आहेत. तसेच या रोगांवरील औषधी शिबिराच्या स्थळावर माफक दरात उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल ट्रस्ट आणि माजी नगरसेवक मुकेशभाऊ गुंजाळ यांनी केले आहे.